हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मुगाची डाळ वापरून इडली बनवणार आहोत. अगदी डाळ तांदूळ भिजत घालण्यापासून चटणीबरोबर इडली खाण्यापर्यंतचा अगदी डिटेल्समध्ये व्हिडिओ इथे शेअर केलेला आहे. शिवाय हे पीठ वाटण्यासाठी आज आपण इथे ग्राइंडरचा वापर करणार आहोत. इडलीसोबत खाण्यासाठी एक मजेदार अशी चटणीसुद्धा आपण बनवणार आहोत. तुम्हीसुद्धा इडलीप्रेमी असाल आणि कधीकधी तुमच्या इडल्यासुद्धा कडक होत असतील किंवा पीठ व्यवस्थित फर्मेंट होत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. इथे आपण एकाच वाटीचं प्रमाण घेऊन सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. इथे मी उकडा राईस, इडली राईस आणि मुगाची डाळ आणि उडीद डाळ घेतलेली आहे. इथे प्रमाण अचूक कळावं यासाठी मी अगदी छोटी वाटी घेऊन त्यांनी प्रमाण घेतलंय. एक वाटी मूग डाळ घेतले आणि त्याच वाटीने 2 वाट्या उडीद डाळ घेतले. हे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपण तांदूळ घेणार आहोत. त्याच वाटीने मी 2 वाट्या इडली राईस घेणार आहे आणि 2 वाट्या उकडा राईस घेणार आहे. आपल्याला इथे डाळीच्या चौपट प्रमाणात तांदूळ घ्यायचे आहेत, कारण इथे मी ग्राइंडरमध्ये हे बॅटर वाटून घेणार आहे, त्यामुळे मी चौपट प्रमाण घेते. तुम्ही जर मिक्सरमध्ये वाटणार असाल तर तुम्ही तिप्पट प्रमाण घेऊ शकता. इथे आपण 1 वाटी मूग डाळ, 2 वाट्या उडीद डाळ अशी 3 वाट्या डाळ घेतली होती आणि त्याच्या प्रमाणात मी 12 वाट्या तांदूळ घेते आणि 2 वाट्या उकडा तांदूळ, 2 वाट्या इडली राईस घेतलेला आहे आणि बाकीच्या 8 वाट्या मी नॉर्मल जो आपला तांदूळ असतो तो घेतला आहे. शक्यतो असा तांदूळ वापरायचा आहे की ज्याचा भात चिकट होणार नाही. तर इथे माझे तांदूळ घेऊन झालेले आहेत. दुसऱ्या भांड्यात आपण डाळसुद्धा घेतली आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मेथीदाणे टाकून ठेवायचे आहेत. मेथीदाण्यामुळे इडलीला चवसुद्धा छान येते, शिवाय फर्मेंटेशन पण अगदी छान होतं. तांदूळ आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जेवढा स्टार्च असेल तेवढा काढून टाकायचा आहे, म्हणजे इडल्या आपल्या घट्ट होत नाहीत, अगदी फ्लफी अशा बनून तयार होतात. डाळ मात्र एकदाच धुवून घ्यायची आहे आणि दोन्हीमध्ये सुद्धा आपल्याला भरपूर पाणी टाकून ठेवायचं आहे. जेव्हा आपण वाटणार तेव्हा तांदळातील पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि वाटण्यासाठी शक्यतो डाळीतील पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर इथे मी डाळ व्यवस्थित धुवून घेतले आणि त्यामध्ये आता पाणी टाकून ठेवलेलं आहे. उन्हाळा असेल तर 5 तास किंवा मग थंडीचे दिवस असतील तर 6 ते 7 तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तर इथे 7 तास झालेले आहेत आणि इथे पाहू शकता तुम्ही तांदूळ पण फुगलेले आहेत आणि डाळ पण छान फुगली गेलेली आहे आणि डाळीच्या वरती असा हा फेस आलेला आहे, पण हे आपल्याला काढून टाकायचं नाही, हेच पाणी आपण वाटण्यासाठी वापरणार आहोत. तांदळातील पाणी मी काढून टाकलेलं आहे. हे पाणी एका ग्लासमध्ये मी काढून ठेवते आहे आणि आपण आता सर्वप्रथम डाळ वाटून घेणार आहोत.
आपल्या इडल्या ह्या अधिकच फ्लफी व्हाव्या आणि हलक्या फुलक्या व्हाव्या यासाठी या वाटणामध्ये आपण पोहेसुद्धा भिजवून घालणार आहोत. जे पोहे आपण नेहमी कांदा पोहे बनवण्यासाठी वापरतो त्यातीलच मी पोहे इथे घेतलेले आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, अंदाजाने आपल्याला घ्यायचे आहेत. आणि हे पोहे मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे आणि धुवून झाल्यानंतर आपल्याला ही डाळ आणि तांदूळ वाटताना त्यासोबत वाटून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला हे पोहे धुणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर मग आपल्या इडलीचा कलर हा थोडा काळपट येऊ शकतो. तर इथे पोहेसुद्धा धुवून झालेले आहेत, पाणीसुद्धा आहे आणि डाळ तांदूळ आपलं छान भिजलं गेलेलं आहे. आज आपण इथे डाळ तांदूळ वाटण्यासाठी ग्राइंडरचा वापर करणार आहोत. माझ्याकडे हा बटरफ्लाय कंपनीचा ग्राइंडर आहे, 2 लिटर कॅपॅसिटीचा आहे आणि यामध्ये जे बॅटर बनतं त्यापासून इडली किंवा डोसा अगदी छान बनतो. या ग्राइंडरचा वापर मी बऱ्याच गोष्टींसाठी करत असते, जसं की डाळ वाटण्यासाठी किंवा मसाला वाटण जे असतं ते वाटण्यासाठी. हा वेट ग्राइंडर आहे, यामध्ये शक्यतो आपल्याला भिजवून घेतलेल्या डाळी किंवा भिजवून घेतलेले जे पदार्थ आहेत ते यामध्ये आपण वाटू शकतो. सर्वप्रथम यामध्ये आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. जेव्हा पण आपण इडली किंवा डोशाचं बॅटर बनवतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला डाळच वाटून घ्यायची असते. डाळ वाटून झाल्यानंतर यामध्ये आपण पोहे वाटून घेणार आहोत. डाळ आणि पोहे छान वाटलं गेल्यानंतर आपण यामध्ये तांदूळ वाटणार आहोत. तर इथे पोहे पण आपले छान भिजले गेलेले आहेत. आता पोहे मी यामध्ये टाकलेले आहेत. पोह्याऐवजी तुम्ही शिळा भातसुद्धा टाकू शकता, त्यामुळे सुद्धा आपल्या इडल्या ह्या अगदी छान स्पॉन्जी बनून तयार होतात. तर आपण जे पाणी काढून बाजूला ठेवलं होतं त्यातील थोडंसं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. डाळ आणि पोहे वाटल्यानंतर यामध्ये आपण थोडे थोडे करून तांदूळ टाकायचे आहेत. हा वेट ग्राइंडर मी बऱ्याच वर्षापासून वापरते आहे आणि याचे रिझल्टसुद्धा अगदी छान आहेत. यामध्ये वाटले गेलेलं बॅटर अगदी छान फ्लफी बनून तयार होतं. शिवाय हा जो वेट ग्राइंडर आहे हा 150 वॅटचा आहे, त्यामुळे अगदी फास्टसुद्धा नाही, त्यामुळे आपलं हे जे बॅटर आहे ते जास्त गरमसुद्धा होत नाही. मात्र आपण जेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बॅटर वाटत असतो तेव्हा बॅटर आपलं जास्त गरम होतं आणि त्यापासून जर आपण इडली बनवली तर गरम असताना ती थोडी नरम असते आणि मग थंड झाल्यानंतर ती थोडी चिवट होते. असं होऊ नये यासाठी जेव्हा आपण मिक्सरमध्ये हे बॅटर वाटून घेणार असू तेव्हा सतत मिक्सर चालवायचा नाही, थोडा बंद चालू करून चालवायचा आहे. आणि शक्यतो जेव्हा आपल्याला वाटेल की यातील बॅटर हे गरम येऊ लागलेलं आहे तेव्हा वाटणं आपल्याला थोड्या वेळासाठी बंद करायचं आणि मग थोड्या वेळाने वाटून घ्यायचं आहे. असं जर केलं तर मग आपण मिक्सरमध्ये जरी इडली बनवली तरी तीसुद्धा अगदी सॉफ्ट बनून तयार होते. शिवाय तांदळाचं पाणी शक्यतो वापरायचं नाही, यामुळे सुद्धा जे तांदळाचं स्टार्च असतं ते यामध्ये जाऊन इडली थोडीशी चिवट होऊ शकते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही डाळीमध्ये शक्यतो जास्त पाणी टाकून ठेवायचं आणि ते डाळीतलं जे पाणी आहे ते आपल्याला वापरायचं आहे. डाळीतल्या पाण्यामुळे आपल्या बॅटरचं फर्मेंटेशन पण अगदी छान होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही, हा ग्राइंडर आहे तो कमी वॅटचा आहे, याचं स्पीड कमी असल्यामुळे हे बॅटर गरमसुद्धा होत नाही आणि अगदी बारीक असं वाटून तयार होतं. अगदी 20 ते 25 मिनिटात हे बॅटर छान वाटलं जातं आणि हा ग्राइंडर चालवल्यामुळे आपल्याला लाईट बिलसुद्धा जास्त येत नाही.
तर इथे वाटण्यासोबतच या बॅटरमध्ये हवासुद्धा छान भरली जाते, त्यामुळे आपलं बॅटर हे अगदी परफेक्ट बनून तयार होतं. कधी कधी आपण विचार करतो की बाहेरून जेव्हा आपण इडलीचं बॅटर आणतो तर त्यापासून इडल्या किंवा डोसा अगदी छान बनतो, घरी बनवलेल्या बॅटरपासून इडली किंवा डोसा छान बनत कसा नाही. तर त्यामागे हेच कारण असतं की जे बाहेरचं बॅटर असतं ते असं ग्राइंडरमध्ये वाटलेलं असतं, त्यामुळे या बॅटरमध्ये हवासुद्धा छान भरली गेलेली असते आणि एकदम बारीकसुद्धा वाटलं गेलेलं असतं, त्यामुळे त्यापासून बनणाऱ्या इडली आणि डोसा हे एकदम परफेक्ट बनून तयार होतात. तर इथे आपलं बॅटर हे छान वाटलं गेलेलं आहे. आता मी हा ग्राइंडर बंद केलेला आहे आणि हे बॅटर आपल्याला भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. या पद्धतीचं थोडंसं पातळच बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे या भांड्यामध्ये मी हे बॅटर काढून घेतलेलं आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही अगदी हलकं फुलकं हे बॅटर झालेलं आहे. तरीसुद्धा आपल्याला यामध्ये असा हात ठेवून याला थोडंसं असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मग यामध्ये अजून जास्त हवा भरली जाते आणि हाताच्या गरमीमुळे याचं फर्मेंटेशनसुद्धा अगदी छान होतं. तर इथे अगदी 5 मिनिटासाठी आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर काढण्यासाठी शक्यतो मोठं भांडं आपल्याला वापरायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही या भांड्यामध्ये अर्ध्यापेक्षा कमी हे बॅटर आहे आणि जेव्हा ते छान फर्मेंट होईल तेव्हा ते फुलून वरतीसुद्धा येणार आहे. तर इथे मी याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि 7 ते 8 तासासाठी याला असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर ते छान फर्मेंट होणार आहे. आता 7 ते 8 तास झालेले आहेत आणि आता आपण पाहणार आहोत की आपलं बॅटर फर्मेंट झालेलं आहे की नाही. इथे पाहू शकता तुम्ही अगदी फुलून हे वरती आलेलं आहे आणि छान असं याला जाळी आलेली आहे आणि हलकं फुलकं बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे. आणि आपण इथे मुगाची डाळ वापरली होती, त्याचा जास्त काही फरक याच्यावरती पडलेला नाही त्याच्या कलरवरती आणि थोडं पौष्टिकसुद्धा झालेलं आहे. मी पहिल्यांदाच ट्राय केलं आणि मी ठरवलं की जर याचे रिझल्ट्स छान आले तर हा व्हिडिओ तुमच्यासोबतसुद्धा शेअर करेन. तर आता आपण इथे इडल्या बनवणार आहोत. इडल्या बनवताना त्या छान व्हाव्या यासाठी आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण इडली उकडून घेणार आहोत त्यामध्ये आधीच पाणी टाकून हे भांडं गरम करायला ठेवायचं. त्यानंतर इडलीचं जे बॅटर आहे त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि मग आपल्याला इडली पात्रामध्ये इडलीचं पीठ घालून घ्यायचं आहे. तोपर्यंत हे कुकरमध्ये ठेवलेलं पाणीसुद्धा छान गरम होणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण ढोकळा वगैरे बनवताना आधीच भांडं प्रीहीट करून घेतो आणि त्यामुळे त्याचे रिझल्ट छान येतात, त्या पद्धतीनेच आपल्याला इडलीच्या बाबतीतसुद्धा करायचं आहे. यानंतर आपल्याला इडली पात्राला तूप, तेल किंवा बटर जे काही लावायचं आहे ते लावून घ्यायचं आणि ब्रशने असं पूर्ण लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या इडल्या ह्या अगदी सहज बाहेरसुद्धा निघून येतील. तर इथे मी तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला इडलीचं बॅटर आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कुकरमधील पाणी छान गरम व्हावं यासाठी या कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून असं झाकण यावरती ठेवून दिलेलं आहे आणि त्यानंतर इडलीच्या भांड्यामध्ये आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी बॅटर टाकल्यानंतर थोडंसं टॅप करून घ्यायचं, यामुळे या इडल्यांमध्ये हवा पकडली जाणार नाही आणि प्रत्येक वेळी ही प्लेट ठेवताना जे होल आहेत ते खालच्या इडलीच्या वरती येतील असे आपल्याला अरेंज करायचे आहे, त्यामुळे सर्व इडल्या अगदी एकसारख्या स्टीम होतील.
या इडली पात्रामध्ये पूर्ण इडल्या भरून झाल्यानंतर आपल्याला कुकरमध्ये ठेवायच्या आहेत. इथे पाहू शकता तुम्ही कुकरमध्ये छान हवासुद्धा पकडलेली आहे. यामुळे आपल्या इडल्या अगदी पटकन तयारसुद्धा होतात आणि छान फ्लफीसुद्धा होतात. इथे आपल्याला कुकरमध्ये जेव्हा आपण इडल्या उकडणार तेव्हा याची रिंग काढायची नाही, फक्त शिट्टी काढून घ्यायची आहे आणि पहिले 5 ते 7 मिनटं आपण मीडियम ते हाय फ्लेम ठेवायची. त्यानंतर राहिलेला वेळ आपण एकदम स्लो गॅसवरती इडली उकडून घ्यायची आहे. टोटल 12 ते 15 मिनिटांमध्ये छान इडल्या तयार होतात. यानंतर आपण इडलीसोबत खाण्यासाठी मजेदार अशी चटणी बनवणार आहोत. यासाठी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, काही लसूण पाकळ्या, ओलं खोबरं आणि डाळवं घेतलेलं आहे. डाळवं घातल्यामुळे आपली चटणी ही एकदम घट्टसर अशी बनून तयार होते. जर आपण डाळवं नाही घातलं, फक्त खोबरं घालूनच जर चटणी बनवली तर ती थोडीशी पातळसर तयार होते. त्यामुळे तुम्ही डाळवं किंवा शेंगदाण्याच्या डाळी अशी चटणी बनवताना नक्की वापरा. यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी ओतायचं. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये तुम्ही लिंबू रससुद्धा पिळू शकता. यानंतर आपण एकदम बारीक अशी ही चटणी वाटून घ्यायची आहे. इडली किंवा डोशासोबत खाण्यासाठी आपण जी खोबऱ्याची चटणी बनवतो त्यामध्ये कढीपत्ता हा नक्की वापरावा, यामुळे चटणीची चव खूप छान लागते. तर इथे आपण ही एकदम बारीक अशी चटणी वाटून घेतलेली आहे. पहिली 7 मिनटं मीडियम ते हाय फ्लेमवरती आणि नंतर 5 ते 6 मिनटं एकदम लो फ्लेमवरती या इडल्या छान वाफवून घेतलेल्या आहेत. यानंतर आपण चटणीला वरून फोडणी देणार आहोत. यासाठी फोडणी पात्र मी गॅसवरती ठेवलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा एवढं नारळाचं तेल वापरायचं आहे. हे खाण्याचं नारळाचं तेल आहे. जेव्हा आपण इडली डोसा बनवतो त्यासोबत खाण्यासाठी चटणी किंवा जे सांबर वगैरे काही बनवतो तर त्यामध्ये आपण नारळाच्या तेलाचा वापर करावा, यामुळे याची चव अजूनच खूप छान लागते. तर इथे आपलं तेल आणि जे तूप घातलं होतं ते छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये मी जिरे मोहरीची फोडणी दिले, वरून काही कढीपत्त्याची पानं आणि हिंग टाकलेलं आहे आणि अशी चुरचुरीत फोडणी आपल्याला या चटणीच्या वर ओतून घ्यायची आहे. मस्त आपली छान अशी चटणी तयार आहे आणि इडल्यासुद्धा कोमट झालेल्या आहेत. आता या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. इथे भांड्याला आपण तूप लावलं होतं त्यामुळे आपल्या इडल्या या सहज अगदी निघून येत आहेत. इथे पाहू शकता तुम्ही आणि अगदी सॉफ्ट बनून तयारसुद्धा झालेले आहेत. मुगाची डाळ घातल्यामुळे अगदी थोडासा कलर याचा चेंज झालेला आहे, मात्र चव अगदी छान झाली होती. तुम्ही याआधी मुगाची डाळ घालून अशा इडल्या कधी ट्राय केल्या नसतील तर ट्राय करा. काही ठराविक ट्रिक्स जर आपण फॉलो केल्या तर आपल्या इडल्यासुद्धा अगदी मऊसूत आणि जाळीदार अशा बनून तयार होतात. इथे आपण मुगाची डाळ वापरली होती त्यामुळे कलर याचा थोडासा डार्क झालेला आहे, मात्र चव खूप छान झालेली आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही अगदी जाळीदार आणि सॉफ्ट अशी इडली आपली बनून तयार झालेली आहे. एकदम स्पॉन्जी अशी बनलेली आहे.
तुमच्यासुद्धा इडल्या किंवा डोसे असेच परफेक्ट बनून तयार व्हावे यासाठी अगदी डिटेल्समध्ये हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.